सध्या राष्ट्रवादीची चाळण झाल्याने राष्ट्रवादी संपल्यात जमा झाली आहे. मोदी साहेबांनी जय श्रीराम म्हटले की देश जिंकलाच असे उद्गार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कवठेमहांकाळ येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील पदाधिकारी निवडीबरोबर तालुक्यातील लोकनियुक्त सरपंच व उपसरपंच सदस्य यांच्या संयुक्त सत्कार समारंभाप्रसंगी नामदार सुरेश खाडे प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. यावेळेस खासदार संजय काका पाटील, भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील, शेखर इनामदार, दीपकबाबा शिंदे इत्यादी सह प्रमुख उपस्थित होते. यावेळेस आपल्या भाषणात पालकमंत्री खाडे पुढे म्हणाले की आता आम्ही शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत अवकाळीचे नुकसान भरपाई देणार आहे. गाव पातळीवरील कार्यकर्त्यांनी नेहमीच सतर्क राहावे. आता 2024मध्ये काका आणि बाबा नक्कीच निवडून येणार यात शंकाच नाही. येत्या काही दिवसातच जतनंतर कवठेमहांकाळ तालुक्याला म्हैसाळचे पाणी देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
पण आज पक्षाची व्याप्ती वाढलेली आहे आणि वाढत जाणार. मोदी साहेबांचं कर्तव्य आहे, कर्तृत्व त्यांचं पुढे येते. देशामध्येच काय जगाच्या पाठीवर हा मोठा पक्ष म्हणून हा जन्माला आलेला पक्ष मोदी साहेबांनी तो प्रयत्न करून केला. पण मला आपल्याला एकच सांगायचं आहे, आता राष्ट्रवादीचं काय खरं नाही का बघितलं तुम्ही आता पाक पोस्टमॉर्टम, शिवसेनेची पण पोस्टमॉर्टम. मुंडे साहेब मला एकदा म्हणले होते, भाषणात म्हणले होते मुंडे साहेब, पवार साहेब आमचं घर फोडलं तुम्ही, तुमचं पण एक दिवस घर फोडल्याशिवाय राहणार नाही. आज घर फुटलं. मी मी म्हणणारे छातीवर हात ठेवून थोपटणाऱ्यांची पण घरं फुटली. आता राहिलंय कोण? काँग्रेस. आता काँग्रेसचं जर आपण बघितलं, जोपर्यंत राहुल गांधी आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला चिंता नाही, चिंता करायची नाही. तू चांगला त्याला म्हणायचं फक्त बस, ते बरोबर करते. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना बंधूनो, तसं दोन टर्ममध्ये आपण काकावर विश्वास ठेवला, पक्षावर विश्वास ठेवला, मोदी साहेबांच्यावर विश्वास ठेवला. काकाची हॅट्रिक व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे ना. एक काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा असू द्या, शिवसेनेचा, कोणताही उमेदवार असू द्या, आता ते पुऱ्या ताकदीन होते. एक गट असायचा आहे पुरा, शिवसेना एक गट, राष्ट्रवादी एक गट आणि काँग्रेस एक गट. पण आज काँग्रेस शिवसेना आज फोडले आता, त्यामुळे आपल्याला सोपं झालंय. म्हणून त्यातला कोणीही उमेदवार दिला तर त्याला गाडायचा आणि काकाला निवडून द्यायचा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. मोदी साहेब तर सहजासहजी 400 पार करतायत, तुम्ही चिंता करू नका. परंतु आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. मग अशी कोणी सांगितले की मध्यंतरी टेंभू ताकारी पाण्यासाठी उपोषण केलं, काय केलं काका, ह्यांचे टॅक्ट आहे. आपण पत्र दिलं, आपलं पत्र मंत्रालयात प्रोसेसमध्ये गेलं की हिने उपोषणाला बसायचं. त्यांना माहीत असते हे मंजूर होणार आहे, आता हे मंजूर आता होणार आहे, मग श्रेय आपण घेऊया, उपोषण करा. असं आमच्या गावा, आमच्या तालुक्यामध्ये तिथं पण अशी बरीच अशी स्टंटबाजी करणाऱ्या संस्था आहेत, त्या संघटना आहेत. पत्राचा बघा, पत्राचे ते कौशल्य आहे त्यांचं की पत्र कुठं जाते, काय जाते, सगळं अगदी बघून अगदी मंत्रालयात गेले, मंत्री सही करणार आहे आज, आदल्या दिवशी उपोषणाला बसायचं. पण केलं कोणी, झालं कसं, याचं सगळ्यांना पारदर्शक कारभार आहे. काका ज्यावेळी म्हैसाळ टेंभू ताकारीचे मला वाटतं तुम्ही उपाध्यक्ष होता त्यावेळेला कामं झालेली कामं ही कामं आहेत, केंद्रातून तुम्ही पैसा आणला, उर्वरित कामं झाली. आज मला वाटतं टेंभूसाठी पण आता जे उर्वरित भाग होता त्यासाठी पण आता काकांनी मंजुरी घेतली. पण केलं त्याला केलं म्हणा ना, खोटं बोल रिटून बोल धंदा बंद करा म्हणा, आता नाही चालणार. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्यांना सक्षम राहायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं आहे. मग अशी एक चिठ्ठी आली मला की भाऊ आता थोडंसं आम्हाला तालुक्या दौरे दिले तर आम्ही तालुका दौऱ्यामध्ये आपण निश्चितच त्यामध्ये जनता दरबार ह्या बाबतीत आपण थोडंसं करतोय, लवकरच करू, निवडणुकीच्या अगोदरच करू. पण दादा तालुक्याचा जनता दरबार हा घेऊ आपण. आपले कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, आपल्याकडं थोडा बहुत अवकाळीचा इफेक्ट झाला, पण विदर्भ झाला तर सगळं साफ झालं तिकडचं. आणि तोच विषय सगळ्यांचे सर्वे केलेले शासनाच्या दरबारी उपलब्ध झालेले आहेत. उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय करतोय की ह्याचे पैसे किती द्यायचे आणि काय द्यायचे. आम्ही एक मागल्या कॅबिनेटने निर्णय केला की आपणाला 2 हेक्टरपर्यंत आपणाला पैसे मिळत होते. किती नुकसान झालं, काय झालं तर 2 हेक्टरपर्यंत शासन तुम्हाला मदत करत होतं. पण आम्ही 3 हेक्टरचा निर्णय केला. आता शेतकऱ्याला 3 हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर त्याला ती मदत मिळेल, हा एक आपण निर्णय केला. खूप दुःखाची गोष्ट आहे. परवा दिवशी मी कोंगनोलीला येऊन गेलो, अवकाळी पाऊस झाला, त्यावेळी तासगावात कार्यक्रम झाला. आज आपण कवठेमंगळमध्ये कार्यक्रम घेतोय. आज पदाधिकाऱ्यांना मान सन्मान द्यावा, त्याच्या कामाचं कौतुक करावं, त्याला पुढं काम करण्यासाठी वाव द्यावा.
काय तर दोन गोष्टी सांगाव्या, मार्गदर्शन कराव्या. मार्गदर्शन करण्यासाठी एवढे मोठे नाही आम्ही, पण तरी पण तुमच्याशी हुतगुज व्हावं ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज काका मला खूप बरं वाटलं की आज जिल्ह्यामधून एकही तक्रार, जे पदाधिकारी निवडले आम्ही सगळे, पण एकही तक्रार आली नाही की असं का झालं ना असं का करताय, आम्हाला का केलं नाही ही तक्रार आहे. म्हणून दादानं सांगितलं, मी दादा जरा थोडा स्पेस ठेवा, एक 4-5 लोकांचा स्पेस ठेवा, जो येतोय अंगावर त्याला तिथं घालायला पाहिजे आपल्याला, कारण तो आपलाच कार्यकर्ता आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी खासदार संजय पाटील म्हणाले, 2014 पासून सांगली जिल्ह्यातील सर्व गावाचे कामे करण्याची संधी दिल्याने जिल्ह्याचा विकास करता आला. म्हैसाळ टेंभू सिंचन योजनेला अनुशेष भरून काढण्यासाठी मदत झाली. ढालगाव पूर्व भागातील गावांना पाणी देण्यासाठी संधी प्राप्त झाली. सत्तेचा उपयोग करून जनसामान्यांची कामं करावीत. तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा विकास करूया.
त्या गोष्टी त्या त्या वेळच्या प्राप्त परिस्थितीनुसार घडत राहतील. पण माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या या तालुक्यामध्ये आपल्याला विकासाची गती वाढवली पाहिजे, आपला विकास साधता आला पाहिजे. राजकारणामध्ये शहाणी माणसं कुणाला म्हटलं जातं तर जी सत्ता आहे त्याचा उपयोग करून, त्या सत्तेचा उपयोग करून आपला विकास गतिमान करणं ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आहेत. देशात नव्हे साऱ्या जगात प्रभावशाली नेतृत्व म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे. आज आपण सगळी मंडळी पाहतो की त्यांनी केलेल्या योजनांची माहिती घेतली तर आपल्याला एक तास सांगायला लागतील योजना एवढी प्राप्त, एवढ्या त्या त्यांच्या कामकाजातून लोकांच्यासाठी योजना त्यांनी दिलेल्या आहेत. फार महत्वाकांक्षी योजना त्यांनी दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपल्याला विकास करता आला, आपल्या विकासाला गती देता आली, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं ते भाग्य आहे. हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही संधी दिली आणि मला हे करता आलं. आज आपण सगळी मंडळी पाहतो या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये पाण्याचा उपयोग, पाण्याचं नियोजन, पीक पिकाचं नियोजन, त्याचं व्हॅल्यू ॲडिशन, या प्रक्रिया, या सगळ्या गोष्टीकडे निश्चितपणानं आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि या बाबतीमध्ये आपण सगळी प्रामाणिकपणानं प्रयत्न करूया. सगळ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण फंड देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय. सरपंच, उपसरपंच किंवा त्यांचे सगळे सदस्य, गावातली सगळी प्रभावशाली मंडळी या ठिकाणी आपण सगळे मिळून काम करायचं आहे. आमचे आमदार दादा आहेत, महादेवांना आहेत, या सगळ्या ज्येष्ठ माणसं आपल्या बरोबर आहेत, सगळे नगरसेवक आहेत. या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये शहर असेल, तालुका असेल, आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करूया, आपला विकास गतिमान करूया आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण विकासाच्या या रथामध्ये आपण सगळी हा रथ पुढे ओढत आपण हा गतिमान करूया.
एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. सगळ्या सरपंच, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आमचे अनिल शेठ या ठिकाणी युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. नव्या वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अधिक वेळ न घेता तुम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळेस प्रभाकर पाटील पुढे म्हणाले की म्हैसाळ टेंभू सिंचन योजनेला गती देण्याचे उल्लेखनीय कार्य खासदार संजय काका पाटील यांनी केले. त्याचबरोबर कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव पूर्व भागाबरोबर घाटमाथ्यावरील गावांबरोबर अग्रणी काठावरील गावांना देखील पाणी देण्याचे काम केले. यावेळेस प्रमोद शेंडगे, सुरेश घागरे, प्रकाश ढंग, उमेश पाटील, अमोल वनकडे, श्रीकृष्ण पाटील, अझम मकानदार यांची भाषणे झाली. तर या कार्यक्रमास मिलिंद कोरे, स्नेहलताई पाटील, भानुदास पाटील, कवठेमहांकाळ तालुक्याचे अध्यक्ष जनार्दन पाटील, पोपट गिड्डे देशमुख, प्राध्यापक राजाराम पाटील, नामदेव पाटील, महादेव सूर्यवंशी इत्यादीसह तालुक्यातील भाजपचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यामुळे दोनच मिनिटात मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या खऱ्या अर्थानं तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अनेक या ठिकाणी मंत्रिपदं, मोठी मोठी जिल्ह्याची उपमुख्यमंत्रीपदापर्यंतची मंत्रिपदे मिळाली, पण म्हणावा तसा या कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्याचा विकास या ठिकाणी झाला नाही. आपला तालुका हा तसा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातोय. आपल्या तालुक्यामध्ये यंदा सुद्धा पाऊसकाळ फार कमी आहे, मात्र या तालुक्याला या ठिकाणी विस्तारित टेंभू असेल आणि विस्तारित म्हैसाळ असेल याच्यातून पाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय खासदार संजय काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी एक भाग म्हैसाळच्या अखत्यारीत येतो आणि वरचा घाटमाथ्याचा भाग या ठिकाणी टेंभूच्या अखत्यारीत येतो. घाटमाथ्यावरच्या अनेक सहकाऱ्यांना, इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना या ठिकाणी घाटमाथ्यावर पाणी येणं म्हणजे लोक हसायचे, इतकी या ठिकाणी दुर्दैव अवस्था या घाटमाथ्यावरच्या लोकांची होती. मात्र आदरणीय खासदार संजय काका या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानं पहिल्यांदा लोकसभेमध्ये 2014ला निवडून गेले. त्याच्यानंतर कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष म्हणून काकांनी या ठिकाणी काम केलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बळीराजा जलसिंचन योजनेमधून 1205 कोटी रुपयांचा निधी आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या मार्फत या ठिकाणी काकांनी मंजूर करून आणला आणि मग या ठिकाणी घाटमाथ्यावरची इंच आणि इंच जमीन ओलिताखाली आणण्याचं काम आदरणीय काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आरेवाडी असेल, ढालगाव असेल, त्याचबरोबर चुडीखिंडी असेल, इकडून येणारा सगळा म्हैसाळचा भाग असेल, या सगळ्या क्षेत्राला पाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी जर केलं असेल ते काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघितलं, उन्हाळा प्रचंड मोठ्या प्रमाणात पडत होता, पावसाळ्यात सुद्धा पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सर्वांच्या बांधावर येण्याचं काम कुणी जर केलं असेल तर ते आदरणीय काकांनी केलेलं आहे.
आणि या भागातल्या तलाव जे भरून देण्याचं काम केलं, या तलावामध्ये पाणी आलं, याचं सगळं श्रेय आदरणीय खासदार संजय काका पाटील यांना जाते. त्यामुळं तुम्ही सर्वांनी ओळखलं पाहिजे या ठिकाणी आपलं काम करणारा कोण माणूस आहे, आपला काम करणारा खासदार कोण आहेत, आपले काम करणारे लोकप्रतिनिधी कोण आहेत, याची खऱ्या अर्थानं आपण ओळख करून या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभारण्याचं काम तुमच्या माध्यमातून व्हावं एवढी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. नूतन सरपंच.